Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new TVS Jupiter, India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू,
विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीने जबरदस्त कामगिरी केली आहे. महायुतीत भाजपने 132, शिवसेनेने 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 41 जागा जिंकल्या आहेत. या निकालात uddhav thackeray यांच्या गटाला केवळ 20 जागांवर समाधान मानावं लागलं. या 20 पैकी बहुतांश जागा मुंबईतल्या आहेत. त्यात मनसे आणि शिवसेनेतील असमन्वयामुळे उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना निसटता विजय मिळाल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंच्या सेनेनं एकूण 20 पैकी मुंबईतल्या विक्रोळी, जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, वर्सोवा, कलिना, वांद्रे पूर्व, माहीम, वरळी, शिवडी आणि भायखळा या 10 जागा जिंकल्या. यातील माहीम मतदारसंघात अवघ्या 1316 मताधिक्याने महेश सावंत विजयी झाले आहेत. तर वरळीतील आदित्य ठाकरे यांचेही मताधिक्य मोठ्या प्रमाणावर घटले आहे. गेल्यावेळी 67 हजारांचं मताधिक्य देणारे आदित्य ठाकरे यंदाच्या निवडणुकीत 8801 मतांनी विजयी झाले आहेत. वर्सोवा इथंही ठाकरेंचे उमेदवार 1600 मतांनी विजयी झाले असून तिथे भाजप उमेदवाराचा पराभव झाला आहे. माहीम मतदारसंघात मनसेचे amit thackeray हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्या ठिकाणी शिवसेनेकडून सदा सरवणकर हे उमेदवार होते. लोकसभेला महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे raj thackeray विधानसभेला महायुतीत सहभागी होणार अशी शक्यता होती. परंतु राज ठाकरेंनी स्वबळावर उमेदवार निवडणुकीत उतरवले. त्यात अमित ठाकरेंची उमेदवारी जाहीर करण्याआधी राज ठाकरेंनी कुठलाही संवाद महायुतीशी साधला नाही, चर्चेविना उमेदवार दिले अशी नाराजीही एकनाथ शिंदेंनी व्यक्त केली होती. या दोघांमधील असमन्वयामुळे उद्धव ठाकरेंचा फायदा झाला तसा महायुती आणि राज ठाकरेंनाही फटका बसला. विक्रोळी मतदारसंघात सुनील राऊत हे उद्धव सेनेचे उमेदवार विजयी झाले. त्यांना 66,093 मतं मिळाली. शिंदे सेनेच्या सुवर्णा कारंजेंनी 50,557 मतं मिळवली, तर मनसेच्या विश्वजित ढोलम यांना 16,813 मतं मिळाली. म्हणजे सुनील राऊत यांच्या मताधिक्यापेक्षा मनसेला जास्त मतं मिळाली. जोगेश्वरी पूर्व मतदारसंघात उद्धव सेनेचे अनंत नर 57,044 मतं घेऊन विजयी झाले. इथं शिंदेच्या सेनेच्या मनीषा वायकर यांना 75,503 मतं मिळाली, तर मनसेच्या भालचंद्र अंबुरे यांना 12,805 मतं घेतली. दिंडोशी मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे सुनील प्रभू 46,437 मतं घेत विजयी झाले. इथं शिंदेचे उमेदवार संजय निरुपम यांना 70,255 मतं मिळाली, तर मनसेच्या भास्कर परब यांना 20,309 मतं मिळाली. माहीम मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या सेनेचे महेश सावंत 50,213 मतं घेत विजयी झाले. शिंदेचे उमेदवार सदा सरवणकर यांना 48,897 मतं मिळाली, तर अमित raj thackeray यांना 33,062 मतं मिळाली. वरळी मतदारसंघात आदित्य ठाकरे 63,324 मतं घेऊन विजयी झाले. शिंदे सेनेच्या मिलिंद देवरा यांना 54,523 मतं मिळाली, तर मनसेच्या संदीप देशपांडे यांना 19,367 मतं इथे मिळाली.
एकनाथ शिंदे यांच्याकडून अमित ठाकरेंना भांडूप पश्चिम मतदारसंघातून लढण्याची ऑफर दिली होती. मात्र कुठल्याही चर्चेविना राज यांनी अमित ठाकरेंना माहीम मतदारसंघातून उतरवलं. त्यामुळे सदा सरवणकर यांची कोंडी झाली. मनसे शिंदेसेना यांच्यातील असमन्वयाचा फटका राज ठाकरेंना बसला. माहीममधून amit thackeray तिसऱ्या नंबरवर गेले. भांडूप पश्चिम मतदारसंघात शिंदेंनी अशोक पाटील यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघात मनसेकडून शिरीष सावंत रिंगणात होते, तर ठाकरेंनी रमेश कोरगावकर या विद्यमान आमदाराला तिकीट दिलं. या ठिकाणी शिंदे सेनेचे अशोक पाटील हे 6764 मतांनी विजयी झाले, तर मनसेच्या सावंत यांना 23,335 मतं मिळाली आणि ते तिसऱ्या क्रमांकावर होते. जर amit thackeray हे भांडूप पश्चिममध्ये उभे राहिले असते तर महायुतीने त्यांना पाठिंबा दिला असता. त्यामुळे इथं amit thackeray निवडून येण्याची संधी होती, मात्र ती raj thackeray यांनी गमावली. दरम्यान raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्यातील असमन्वयाचा फटका मनसेच्या एकमेव आमदाराला देखील बसला. कल्याण ग्रामीण मतदारसंघातून राजू पाटील यांच्या विरोधात शिंदेंनी राजेश मोरे यांना उमेदवारी दिली. तिथे ठाकरे गटाकडून सुभाष भोईर रिंगणात होते. त्यामुळे कल्याण ग्रामीणमध्ये तिरंगी लढत झाली. या लढतीत मनसेचे राजू पाटील पराभूत झाले, तर शिंदेंनी उभे केलेले राजेश मोरे हे भरघोस मतांनी विजयी झाले. एकूणच raj thackeray उद्धव ठाकरेंची मतं खाणार असा आरोप महाविकास आघाडीकडून झाला होता, पण या निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीलाच धक्का दिल्याची चर्चा आहे. याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.